लोक पुढारी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मरण पावल्याने सर्व स्तरातून या भॅड हल्ल्याचा निषेधार्थ जमियत उलमाय हिंद संस्थेने कॅन्डल मार्च मोर्चा काढून निषेध केला काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या गोळीबारात मृत्यू झाल्याने सर्व स्तरातून रोष व्यक्त केला जात आहे याच पार्श्वभूमीवर नवापूर शहरातील घटनेच्या निषेधार्थ जमियत उलमाय हिंद संस्थेने काल दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी महात्मा गांधी पुतळा येथून मूक मोर्चाला सुरुवात केली मूक लाईट बाजार मेन रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तहसीलदार कार्यालय येथे निवेदन देऊन मोर्चा समारोप करण्यात आला या मोर्चात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते मुस्लिम समाज सर्व स्तरातून मोठ्या संख्येने नवापूरकर सहभागी झाले होते एवढी निवेदनात म्हटले आहे की आम्ही जमियत उलमाय हिंद नवापूर या संस्थेचे प्रतिनिधी म्हणून जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड आणि क्रूर आतंकवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो या अमानुष हल्ल्यात 26 पेक्षा अधिक निरपराध नागरिकांचा जीव गेलाय हा हल्ला केवळ निर्दोष जनतेवर नव्हे तर भारतीय सार्वभौमत्व एकता आणि सामाजिक शांततेवर केलेला थेट आघात आहे त्यामुळे सरकारने आणि सुरक्षा यंत्रणांनी कठोर आणि ठोस पावले उचलणे अत्यंत गरजेचे आहे आमची मागणी आहे की भारत सरकार आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संबंधित आतंकवादी गटांवर यू ए पी ए पी एस ए आणि इतर कडक अंतर्गत कारवाई करावी आणि या घटनेचा एनआयए मार्फत सखोल तपास सुरू करावा त्याचप्रमाणे प्रत्येक बळी पडलेल्या कुटुंबाला किमान पाच कोटी रुपयांची नुकसान भरपाई एका कुटुंबा नोकरी आणि बालकांना मोफत शिक्षण व आरोग्य सेवा मिळावी ही मागणी केवळ मानवतावादी दृष्टिकोनातूनच नव्हे तर संविधानाच्या कलम एकवीस नुसार नागरिकांचा जीवित हक्क रक्षण करण्यास सरकार अपयशी ठरल्यामुळे ही न्याय याशिवाय जम्मू काश्मीर मधील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यास काउंटर टेरर सुधारणा करावी आणि केंद्र व राज्य यांच्यातील गुप्तचर यंत्रणांमध्ये समन्वय सुधारून भविष्यातील अशा घटना रोखण्यासाठी यंत्रणा सक्षम करण्यात अशा गंभीर परिस्थितीत प्रशासनाने केवळ औपचारिक प्रतिक्रिया न देता ठोस कृती करणे ही काळाची गरज आहे असे निवेदन जमियत उलमाए हिंदचे पदाधिकारी व सर्व मुस्लिम समाज उपस्थित होते बाईस अप्रैल 2023 के पहल जम्मू एंड कश्मीर के पहलगाम में जो कायराना हमला हुआ आतंकवादियों ने 26 से ज्यादा मासूमों की जान ली और ये गायराना हमला सिर्फ और सिर्फ पहलगाम में नहीं हुआ ये पूरे मुल्क पर हमला है उसी को कंडेम करने हिंद तरफ से हम मेमोरेंडम जो है तहसीलदार साहब और पुलिस प्रशासन के माध्यम से हम देश के प्रधानमंत्री और पूर्व मंत्री तक पहुँचाना चाहते हैं कि जो पीड़ित है उनके परिवार को न्याय दिया जाए हर परिवार का जो लोच हुआ है वो हम कभी ना भर, भरने वाला लोच है और हम सरकार से यह अपील करते हैं के एक एक मृतक के परिवारों को पीड़ित परिवारों को पांच पांच करोड़ रुपए का सरकार मुआवजा दे सरकार और हर एक परिवार में से एक एक शख्स को सरकारी नौकरी दे। शुक्रिया اللهم, اللهم انا لا ذكرك وشكرك وحسن عبادتك اللهم احفظنا من كل بلاء الدنيا وعذاب القبر وعذاب الاخره اللهم انا نسالك العفو والعافيه في الدنيا والاخره اللهم انا نسالك العفو والعافيه في الدنيا والاخره اللهم انا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم اللهم انا نسالك الجنه ونعوذ بك من النار اللهم انا لا ذكرك وشكرك وحسن عبادتك اللهم صل على سيدنا ونبينا مولانا محمد وبارك وسلم برحمتك يا ارحم الراحمين